इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय इंग्रजी. विद्यार्थी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण Writing con contextual meaning of words यावरील स्वाध्याय सोडवताना सॅम्पल क्वेश्चन सोडवलेले आहेत. आज आपण प्रॅक्टिस क्वेश्चन पाहणार आहोत. प्रश्न पहा, Choose the correct meaning of underlined part. म्हणजे ज्या शब्दाच्या खाली अंडरलाईन केलेला आहे त्याचा योग्य अर्थ आपल्याला शोधायचा आहे. पहिला, The sunflower oil is edible thing. तर या ठिकाणी इडिबलच्या खाली अंडरलाईन केलेलं आहे. सूर्यफुलाचं तेल हे खाण्यायोग्य आहे असं, म्हणजे खाण्यायोग्य असाचा अर्थ होतो. तर या अर्थाचा कोणता पर्याय आपल्याला इथं योग्य आहे ते पाहायचं आहे. Eaten as food, can't eaten as food, not good to health आणि नन म्हणलेलं आहे. तर इडिबल याचा अर्थ होणार आहे इटन ॲज फूड. दुसरा, The elephant is herbivorous animal. म्हणजे हत्ती हा शाकाहारी प्राणी आहे. तर शाकाहारी याचा शब्दशः अर्थ न घेता कोणता पर्याय योग्य आहे ते पाहूयात. Flesh eating animals, insect eating animals, herb eating animals आणि नन. तर याचा पर्याय तिसरा म्हणजे हर्ब इटिंग ॲनिमल्स बरोबर येणार आहे. तिसरा पहा, Wax is insoluble in water. Wax म्हणजेच मेण हे पाण्यामध्ये विरघळणारं नाही. तर आता इनसोल्युबलच्या खाली अंडरलाईन केल्यानं त्या अर्थाचा पर्याय पाहूयात. Soluble, insoluble, incapable of being solved आणि नन. मग आता इनसोल्युबल म्हणजेच काय सांगा? इनकॅपेबल ऑफ बिईंग सॉल्व्ड म्हणजे विरघळण्यासाठी इनकॅपेबल आहे ते. पुढचा प्रश्न पहा, What is the meaning of out of cash म्हणले. With money, without any money, a fresh start, easy thing. तर आउट ऑफ कॅश म्हणजेच काय? Without any money. The word unity means work separate, work together, something useful, magic. तर युनिटीचा अर्थ होणार आहे work together. An art student would hardly know A B C of science. पर्याय आहेत अल्फाबेट्स, एलिमेंटरी नॉलेज, एक्सपेरिमेंट आणि नन. तर आता A B C of science म्हणजे याचा अर्थ काय होणार आहे? एलिमेंटरी नॉलेज म्हणजे पुरेसं थोडंफार ज्ञान त्यांना असणार आहे. For a good cause one must always backup. पर्याय आहेत back side, to support, front side आणि बॅक अपॉन. आता बॅकअपचा अर्थ या ठिकाणी होणार आहे to support.
John earns his living through black art. तर ब्लॅक आर्टचा अर्थ मॅजिक होणार आहे. तर हे पर्याय तीनमध्ये आहे पहा मॅजिक, म्हणून ह्याचं योग्य उत्तर आहे तीन. पुढचा प्रश्न, It is very hard to earn back and belly nowadays. पर्याय आहेत electrical things, wooden things, clothing and food, all of above. तर बॅक अँड बेली याचा शब्दशः अर्थ न घेता योग्य पर्याय येणार आहे क्लॉथिंग अँड फूड. पुढचा प्रश्न पहा. His elder brother is a black sheep in the school. आता ब्लॅक शीपचा अर्थ या ठिकाणी काळी मेंढी असा घ्यायचा नाही, तर त्याला त्याच्या वाक्याच्या संदर्भानुसार त्याचा अर्थ आपल्याला पर्यायातून पाहायचा आहे. पर्याय आहेत obedient, sincere, good character, bad character. तर ब्लॅक शीपचा अर्थ काय होणार आहे सांगा? Bad character. A bird in hand is worth two in the bush. पर्याय आहेत अनसर्टनली, अनकम्फर्टेबल, कम्फर्टेबल आणि सर्टनली. तर याचं योग्य उत्तर येणार आहे सर्टनली, म्हणजे खात्रीने. A flesh and blood is never happy in life. पर्याय आहेत animals, plants, human beings, all of above. तर या ठिकाणी याचा शब्दशः रक्त आणि मांस याचा शब्दशः अर्थ न घेता योग्य पर्याय कोणता येणार आहे? Human beings. पुढचं पहा. Do things by and by but do them well. By and बायचा अर्थ पाहूयात आता. Fastly, slowly, one by one, one after another. तर या ठिकाणी पर्याय दोन बरोबर आहे. Money was the apple of discard among brothers. Apple of discard, आता याचा अर्थ पाहूयात. Success plan, cause of quarrel, good thing, bad thing. तर पैसा जो आहे तो भावामध्ये काय होतो सांगा, कशाचं कारण असतो? कॉज ऑफ क्वॅरल म्हणजे भांडणाचं कारण असतो. Our social reforms still in the egg. आता इन the egg म्हणजे अंड्यामध्ये आहे, तर शब्दशः अर्थ घ्यायचा नाही. आपण पर्याय पाहूयात. In last stage, in middle stage, in an early stage, at the a at end stage. आता इन the egg म्हणजे त्याचा अर्थ होणार आहे in an early stage. Our class teacher is easy and free. पर्याय आहेत easy to meet, strict, excited आणि not strict. तर याचा योग्य पर्याय आहे चौथा, म्हणजे not strict, easy and फ्रीचा अर्थ.
This baby is the apple of eye in the family. Very dear, very important, very danger, main person. Apple of आयचा अर्थ काय होणार आहे? व्हेरी डिअर म्हणजे प्रिय. Mahatma Gandhi is the father of nation. पर्याय आहेत father, important person, greatest leader आणि की पर्सन. तर फादर ऑफ नेशनचा अर्थ काय होणार आहे? ग्रेटेस्ट लीडर म्हणजे महान नायक. This is an up to date edition of a book on current events. पर्याय आहेत new, latest, old and interesting. Up to date म्हणजेच latest. Radha studies at snail's pace because she is weak. पर्याय आहेत very fast, rapidly, very slowly, very smooth. आता स्नेल म्हणजे गोगलगाय कशी असते आपल्याला माहिती आहे, तर very slowly. Sanjay attends his office once in a blue moon. पर्याय आहेत समटाईम्स, ऑलवेज, रेग्युलरली आणि सेल्डम. तर या ठिकाणी सेल्डम येणार आहे म्हणजे क्वचितच, तो क्वचितच ऑफिसला जायचा. The word delicious means bitter, sour, salty, very tasty. Delicious म्हणजेच व्हेरी टेस्टी.